पुणे महानगरपालिका अंतर्गत पुण्यातील विविध सोसायट्यांमध्ये गांडूळ खत निर्मिती प्रकल्प राबवला जातो. यामध्ये मोफत मार्गदर्शन, प्रशिक्षण देखील दिले जाते. हा प्रकल्प सुमारे दीड हजारहून अधिक सोसायट्यांमध्ये सध्या सुरू आहे. पर्यावरण संरक्षण कायदा आणि नागरिक घनकचरा नियमानुसार प्रत्येक घरातून सोसायटीतील सदनिका, बंगले, रो हाऊस इत्यादीमधून निर्माण होणाऱ्या कचऱ्याचे विभाजन करून त्याचे योग्य प्रकारे विघटन करणे हे आता कायद्यानुसार प्रत्येकास बंधनकारक आहे. परंतु हा प्रकल्प नेमका कशा पद्धतीने राबवला जातो व ही प्रक्रिया काय आहे याविषयीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया.
घरगुती निर्माण होणारा कचरा आणि त्याच्यापासून खत तयार करण्याच्या ज्या काही प्रक्रिया आहेत त्याच्यावरती आम्ही बऱ्यापैकी प्रशिक्षण कार्यक्रम राबवतो. त्याचप्रमाणे ज्या काही सोसायट्या किंवा घरगुती पातळीवर ज्यांना कोणाला घनकचऱ्यापासून किंवा घरात निर्माण होणाऱ्या ओल्या कचऱ्यापासून खताची निर्मिती करायची असेल त्यांना आम्ही सहकार्य करतो आणि त्या प्रकारच्या किंवा त्यासाठी लागणाऱ्या ज्या काही सुविधा आहेत त्याच्यामध्ये कंपोस्टर्स असतील, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कल्चर्स असतील आणि जे काही मार्गदर्शन असेल त्याच्यासाठी आम्ही मदत करत असतो. कचरा म्हणजे जो काही दैनंदिन आपल्या घरामध्ये जे काही किचनमधनं पर्टिक्युलरली जो काही कचरा तयार होतो त्याला आपण किचन वेस्ट म्हणतो किंवा ओला कचरा आपण मराठीमध्ये म्हणतो, ज्याच्यामध्ये भाज्यांचे काही देठं असतील किंवा पाला असेल किंवा फळांच्या साला असतील किंवा घरामध्ये उरणारं थोड्याफार प्रमाणात जे काही ओष्टे अन्न असतील, भाताचे शीत असतील किंवा चपाती किंवा अशा तत्सम प्रकारच्या ज्या काही गोष्टी आहेत, हा जो मुख्यत्वे करून ओला कचरा आपण ज्याला म्हणतो तो सडणारा आहे, ज्याच्यामधनं वास निर्माण होऊ शकतो, जो त्रासदायक असू शकतो, न्यूसन्स क्रिएट करू शकतो. हा ओला कचरा आपण जे काही कंपोस्टर्स असतात किंवा गांडूळ खत प्रकल्प किंवा खड्डा असतो बऱ्यापैकी सोसायट्यांसाठी, त्याच्यामध्ये हे टाकून त्याच्यावरती कल्चर स्प्रे ही एक पद्धती आहे. त्याच्यानंतर गांडुळापासून त्याचं खत तयार होणे ही एक पद्धती आहे.
ची विक्री ही साधारणपणे वीस ते पंचवीस रुपये प्रति किलो दराने होते. ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी हे खत प्रकल्प आहेत, उदाहरणार्थ शाळा, हॉस्पिटल, सोसायटी अशा ठिकाणी त्यांना मोफत खत देखील उपलब्ध होते. जे नागरिक सोसायट्यांमध्ये ओला कचरा त्यांच्या सोसायट्यांमध्ये खत प्रकल्प किंवा बायोगॅस प्रकल्पाद्वारे जिरवतात त्यांना महापालिकेकडून पाच टक्के मालमत्ता करामध्ये सूट देखील दिली जाते.
हे जे प्रकल्प आहेत हे सोसायट्यांसाठी राबवले जातात आणि इंडिव्हिज्युअल पातळीवरती राबवले जातात, घरगुती पातळीवरती, इन्स्टिट्यूशन्स लेवलसाठी शाळा किंवा हॉस्पिटल्स जे आहेत त्या ठिकाणी राबवले जातात. आणि अशा प्रकारे पुण्यामध्ये साधारणतः पुणे महानगरपालिकेच्या जी काही वेंडर लिस्ट आहे त्याच्यामध्ये साधारणपणे चाळीस ते पन्नास लोक सक्रियरित्या काम करून सोसायट्यांना कंपोस्टर प्रोव्हाइड करण्याचं काम करतात आणि बरेचसे लोक आमच्यासारखे घरगुती पातळीवरती कंपोस्टर्स देण्याचं काम करतात. आणि पुण्यामध्ये तसं पाहाल तर पुण्यामध्ये या गोष्टीचा अवेअरनेस फार पूर्वीपासून आहे. साधारणतः दोन हजार चार पासून लोक खत निर्मिती प्रकल्प राबवतात आहे. त्याच्यामुळे हा नंबर खूप मोठा आहे. त्याचा आवाका म्हणजे त्याचा नंबरिंग सांगता येणार नाही एक्झॅक्टली की किती लोक करतात, पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये साधारणतः पुणे रिजनमध्ये तर सगळीकडेच तुम्ही जर पाहताल सोसायट्यांमध्ये गांडूळ खत प्रकल्पाचे जे काही खड्डे असतात ते कंपल्सरी केलेले आहेत महानगरपालिकेमध्ये आणि साधारणपणे सत्तर ते ऐंशी टक्के लोक यामध्ये काम करतात आहेत, म्हणजे सोसायट्या पण देखील काम करतात आहेत सक्रिय.
याचं.
वितरण करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत, ज्याच्यामध्ये काही मोठ्या सोसायट्या आहेत त्या त्यांचं खत बऱ्यापैकी त्यांच्याकडेच रिटेन करतात आणि त्यातला काही जो पार्ट असेल तो आमच्यासारखे जे काही गांडूळ खत निर्माण करणारे जे काही आहेत व्यक्ती या क्षेत्रामध्ये काम करणारे ते बायबॅक करतात त्यांच्याकडनं आणि त्याला पॅकिंग करून रिसेलिंगसाठी ठेवलं जातं. जसं आपल्या गांडूळ खत माहिती विभागामध्ये आपण पाहत असाल इकडे की आपल्याकडे इथे भरपूर प्रमाणात या ठिकाणी लोक येऊन आपल्याकडनं खत घेऊन जातात, कारण गांडूळ खतापासून तयार झालेले खत हे अगदी उत्तम प्रकारचं खत असतं. त्याचा मॅच्युरेशन पिरियड जो असतो तो खूप हाय असल्यामुळे त्याच्यामध्ये कुठलेही जे घटक आहेत जे हानी करणार नाहीत झाडांसाठी ते चांगल्या प्रमाणामध्ये मॅच होऊन आपल्याला ते वापरता येऊ शकतात.
जर पाहिलं तर वाढती लोकसंख्या आणि यामुळे निर्माण होणारा कचरा ही एक फार मोठी समस्या होत चालली आहे. परंतु त्या कचऱ्याचे योग्य प्रकारे विल्हेवाट लावल्यानंतर त्यामधून निश्चितच पर्यावरणाचे रक्षण हे आपण करू शकतो. Prachi Kedari, local eighteen, Pune.